मित्रांनो, 12 या आकड्याबरोबर कित्येक साऱ्या म्हणी, वाक्प्रचार तसेच दैनंदिन वापराचे बरेच शब्द जोडले गेलेले आहेत. ऐकूया 12ची कहाणी. तसं बघायला गेलं तर 12 हा जुन्या लोकांचा प्रिय अंक. मोजण्यासाठी द्वादशमान पद्धती 12ची. 1 फूट म्हणजे 12 इंच, 1 डझन म्हणजे 12 नग, वर्षाचे महिने 12, नवग्रहांच्या राशी 12, गुरु, शनी, मंगळ हानिकारक समजले जातात ते 12वे. तप हे 12 वर्षाचं, गुरुगृही अध्ययन 12 वर्षाचं, घड्याळात आकडे 12, दिवसाचे तास 12, रात्रीचेही तास 12, मध्यरात्र म्हणजे रात्रीचे 12 आणि मध्यान्ह म्हणजे दुपारचे 12. एखादी गोष्ट तुटली फुटली म्हणजे तिचे वाजले <laughs> 12. सकाळच्या बाजारात उरला सुरला माल 12च्या भावात काढतात. पूर्वी मुलीचा विवाह सुद्धा 12व्या वर्षी करत. इंग्लंडमध्ये 12 पेन्सचा 1 शिलिंग. आपल्याकडे बाळाचं नामकरण सुद्धा 12व्या दिवशी केलं जातं, म्हणून तर त्याला बारसं म्हणतात. मृत व्यक्तीचे धार्मिक विधीही 12 दिवसांचे. बलुतेदार, बारभाई, 12 वाटा, सगळे 12. बेरकी माणूस म्हणजे 12 गावचं पाणी प्यायलेला. तसेच कोणाचाही न ऐकणारी रगेल व रंगेल व्यक्तीला सुद्धा 12चा आहे असं म्हणतात. आपल्याकडे ज्योतिर्लिंग 12 आहेत. कृष्ण जन्म रात्री 12 वाजताचा, राम जन्म दुपारी 12 वाजताचा. मराठी भाषेतले स्वर 12, म्हणूनच त्याला बाराखडीही असे म्हणतात. 12 गावचा मुखिया, जमिनीचा उतारा 7 12चा, खाया पिया कुछ नाही, गिलास फोडा बाराना, पळून गेला तर पोबारा, पुन्हा पुन्हा दोबारा, एक गाव 12 भानगडी. अशी आहे ही 12ची किमया. लाखाचे 12,000 करणे हा वाक्प्रचारही आपल्याला माहिती असेलच. सर्वात महत्वाचे MH 12 अर्थात पुणे. असे भन्नाट शोध फक्त आणि फक्त पुणेकरच लावू शकतात. काही लोकांच्या तोंडावर नेहमीच वाजलेले असतात 12. मित्रांनो, हा 12चा रंजक प्रवास आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि कृष्ण उवाच या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.